फक्त पोपटपंची करून निवडणूक जिंकता येत नाही, असं म्हणत भाजपचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार वैद्य यांनी निलेश लंके यांना टोला लगावलाय. पंतप्रधान नरेंद्र modi यांची 10 वर्षाची कारकीर्द चांगली असल्यामुळे ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार Sujay vikhe Patil यांना विजयी करण्यासाठी महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे, असं आवाहन भाजपचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार वैद्य यांनी केलं. यावेळी आमदार मोनिका राजळे, माजी आमदार नरेंद्र घुले यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तालुक्यात Sujay vikhe यांना 1 लाखाचे मताधिक्य मिळेल असा विश्वासही तुषार वैद्य यांनी व्यक्त केला. तर पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखाली जगात भारताचा आदरयुक्त दबदबा निर्माण झालाय. राज्यात महायुती आहे. सगळ्यांच्या विचाराने Sujay vikhe Patil यांना नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यांना सर्वाधिक मतांनी विजयी करण्याची जबाबदारी महायुतीच्या सर्वच घटक पक्षांची असल्याने त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असं त्यांनी सूचित केलं. तर पारनेर विधानसभेचा लेखाजोखा घेऊन निलेश लंके यांनी मतदारसंघात यावं, अन्यथा फक्त पोपटपंची करून निवडणूक जिंकता येत नाही हे लक्षात ठेवावं. स्वाभिमान संवाद यात्रा हे फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी काढलेली यात्रा असून यांच्याकडे सांगायला कोणतंच काम नाहीये. त्यामुळे खासदार vikhe यांच्यावर केवळ व्यक्तिगत टीका सुरू केल्याची टीका वैद्य यांनी केली. तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी कितीही बदनामी करण्याचा प्रयत्न केला तरी मतदारसंघातील सुज्ञ जनता त्याला थारा देणार नाही, असं देखील वैद्य यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahmednagar.